सरकारचं खंबीर नेतृत्व आणि ऑपरेशन सिंदूरचं महत्त्व सर्वांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं भारतीय जनता पक्षानं देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन केलंय. येत्या तेवीस मे पर्यंत तिरंगा यात्रा देशभर सुरू राहणार असून यामध्ये सैन्य दलांचे निवृत्त अधिकारी, कर्मचारी आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते सहभागी होत आहेत. दक्षिण मुंबईतल्या ऑगस्ट क्रांती मैदानातून चौदा मे रोजी मुंबई भाजपानं तिरंगा यात्रेचं आयोजन केलं. भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दाखवलेल्या शौर्याचा गौरव करण्यासाठी तसंच भारतातील एकशे चाळीस कोटी लोक आणि महाराष्ट्रातील चौदा कोटी लोक हे भारतीय सैन्याच्या पाठीशी आहे हे दाखवण्याकरता तिरंगा यात्रेचं आयोजन पूर्ण राज्यभर करण्यात आल्याचं नागपूरचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतंच नागपुरात शुक्रवारी आयोजित तिरंगा यात्रेच्या दरम्यान केलं. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय संरक्षण दलाच्या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ नागपूर जिल्ह्यातील कामठी शहर इथल्या जयस्तंभ चौक मोटर स्टँड ते नेताजी चौकापर्यंत तिरंगा यात्रा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत काढण्यात आली. या यात्रेत सहभागी झाल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी देखील संवाद साधला.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोक सहभागी झाले आहेत. सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी तिरंगा रॅलीमध्ये आहे. महाराष्ट्रात दीड हजारच्या वर तिरंगा रॅलीचं आयोजन झालं आहे आणि काल मुंबईमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस यांनी तिरंगा रॅली केली, यात्रा केली. सोबतच सिंदूर यात्राही आमच्या महिला बहिणी या महाराष्ट्रात काढतात आहे.
याप्रसंगी बावनकुळे यांनी मुख्य चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मानवंदना करत या यात्रेचा प्रारंभ केला. या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात माजी सेवानिवृत्त सैनिक तसंच नागरिकांनी सहभाग घेतला. यात्रेचा समारोप मोटर स्टँड ते नेताजी चौकात बावनकुळे यांच्या उपस्थितीत झाला. ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल आनंद व्यक्त करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आज खापरखेडा इथं भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. आज सकाळी साडेआठ ते साडेनऊ वाजेपर्यंत ही यात्रा खापरखेडा आणि आजूबाजूच्या परिसरातून निघणार आहे. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर आपल्या वीर जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, देशभक्तीचा संकल्प घेण्यासाठी आणि नागपूर जिल्ह्याच्या ऐक्याचं दर्शन घडवण्यासाठी या तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन करण्यासाठी या भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. नागपूर जिल्ह्यात तमाम जनतेनं या देशप्रेमाच्या यात्रेत तिरंगा हाती घेऊन सामील व्हावं असं आवाहन तिरंगा यात्रेचे आयोजक डॉक्टर आशिष देशमुख यांनी केलं. तत्पूर्वी परवा भंडारा जिल्ह्यातील मोहाडीत सामान्य नागरिकांच्या वतीनं ऑपरेशन सिंदूर तिरंगा रॅली याचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीचं नेतृत्व आमदार राजू कोरेमोरे आणि माजी खासदार मधुकर कुकडे यांनी केलं.
भंडाऱ्यातील हुतात्मा स्मारक मोहाडीपासून या रॅलीचा प्रारंभ होऊन संपूर्ण मोहाडी शहरातून ही रॅली गेली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात या रॅलीचा समारोप झाला. यावेळी मोठ्या संख्येनं सामान्य नागरिक या रॅलीत सहभागी झाले होते. याशिवाय राज्यातील विविध शहरं, छोटी गावं आणि खेड्यांमध्ये सुद्धा तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. मोठ्या संख्येनं अबालवृद्ध रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. देशभरात विविध जिल्ह्यांमध्ये तिरंगा यात्रा मोठ्या उत्साहात काढण्यात येत आहे. महाराष्ट्रातही विविध जिल्ह्यात तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात येत आहे. कोल्हापुरात नुकतंच दसरा चौक इथं छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. यामध्ये हजारो लोक सहभागी झाले होते. याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यात देखील लष्करातील सैनिकांनी बजावलेल्या वीरतेबद्दल राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत तिरंगा यात्रा काढण्यात आली. अशाच तिरंगा यात्रा सर्वत्र काढण्यात येत असून तुळजापूर, नाशिक, जळगाव, सिंधुदुर्ग, बुलडाणा, जालना अशा बहुतांश जिल्ह्यांमध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली असून लोकांनी त्याला उत्स्फूर्त दाद दिली आहे.